पुलाची शिरोलीतील स्मशानभूमीत रात्रीच्या वेळी घडलेला कथित अघोरी प्रकार सध्या सोशल मीडियावर व्हायरल झाल्यानं ग्रामस्थांमध्ये भीतीचं वातावरण पसरलंय. विशेष म्हणजे यातील मांत्रिक कोणा कानडी व्यक्तीबरोबर संभाषण करत असल्याची व्हिडिओ क्लिप सध्या व्हायरल झाली आहे. पुलाची शिरोलीतील स्मशानभूमीत रात्रीच्या वेळी घडलेला कथित अघोरी प्रकार सध्या सोशल मीडियावर व्हायरल झाल्यानं ग्रामस्थांमध्ये भीतीचं वातावरण पसरलंय. या व्हिडिओमध्ये मांत्रिक व्यक्ती हातात लिंबू घेऊन दाहिनीमध्ये बसून काही पाच सहा नागरिकांची नावं घेत काहीतरी मंत्रोच्चार करताना दिसतीये. तो स्मशानभूमीतील चक्क दाहिनीमध्ये बसून व्हिडिओ करण्यासही सांगतोय. दुसरी कानडी बोलणारी व्यक्ती व्हिडिओ करत आहे. त्यानंतर तो मांत्रिक आत्मा बाटलीत बंद केलाय असा दावा करत असल्याचंही या व्हिडिओत स्पष्टपणे ऐकू येत आहे. मात्र हा प्रकार नेमका कोणत्या दिवशी आणि कोणत्या वेळेला घडलाय याची स्पष्ट माहिती बाहेर आलेली नाही. हा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होताच काही वेळातच तो चर्चेचा विषय बनलाय. ग्रामस्थांमध्ये मात्र या व्हिडिओबाबत भीती निर्माण झाली असली तरी राज्य अंधश्रद्धा निर्मूलन समितीचे राज्य युवा सचिव कॉम्रेड गिरीश फोंडे यांनी असले प्रकार रोखण्यासाठी समाजातून उठाव निर्माण करून अंधश्रद्धा निर्मूलन चळवळीची ठोस अंमलबजावणी आणि युवकांमध्ये वैज्ञानिक दृष्टिकोन विकसित करणं काळाची गरज बनली असल्याचं नमूद केलं आहे. गावातील ती व्यक्ती कोण असावी याबाबत तर्कवितर्क सुरू आहेत. अशा प्रकाराला वेळीच आवर घालण्याची गरज या निमित्तानं निर्माण झाली आहे. स्मशानभूमी नदीबाजूला विरळ वस्ती असून वैरण चोरी करणाऱ्या लोकांकडून इथल्या विजेचे पथदीपही ठेवले जात नाहीत. त्यामुळं त्या भागात अंधाराचं साम्राज्य पसरलंय. त्यासाठी या भागात पथदीप आणि सीसीटीव्ही बसवणं गरजेचं आहे.